नमस्कार मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आज या व्हिडिओमध्ये घरोघरी मातीच्या चुली फेमस अभिनेत्री रेश्मा शिंदेने तिचा नवरा काय काम करतो त्याबद्दल तिने खुलासा केलेला आहे, त्याबद्दल जाणून घेऊया आजच्या व्हिडिओमध्ये. रंग माझा वेगळा घरोघरी मातीच्या चुली या मालिकेमध्ये प्रमुख भूमिका साकारणाऱ्या अभिनेत्री रेश्मा शिंदेचा विवाह एकोणतीस नोव्हेंबरला पार पडला. तिचा पहिला केळवण पार पडल्यावर सर्वांच्या मनात रेश्माचा होणारा नवरा नेमका कोण आहे याबद्दल उत्सुकता निर्माण झाली होती. अखेर हळदी समारंभाला तिच्या होणाऱ्या नवऱ्याचं नाव पवन असल्याचं सर्वांसमोर आलं. मात्र पवन नेमका काय काम करतो याबद्दल अभिनेत्रीने टाइम्स ऑफ इंडियाला दिलेल्या मुलाखतीत खुलासा केलेला आहे. छोट्या पडद्यावरील आघाडीच्या नायिका म्हणून रेश्माला ओळखलं जातं. तिचा चाहता वर्ग मोठ्या प्रमाणात आहे. अभिनेत्रीने अचानकच केळवणचे फोटो शेअर करत सर्वांना गुड न्यूज देणं हा तिच्या चाहत्यांसाठी सुखद धक्का होता. अभिनेत्रीचा लग्न सोहळा एकदम पारंपरिक पद्धतीने पार पडला. कलाविश्वातील तिच्या जवळच्या मित्रमंडळांनी सुद्धा रेश्माच्या लग्नाला खास उपस्थिती लावली होती. रेश्मा शिंदेला पवनबद्दल विचारलं असता ती म्हणाली, पवन हा I T प्रोफेशनलमध्ये आहे. तो गेल्या सात आठ वर्ष युकेमध्ये काम करत होता. पण त्याने भारतात परतण्याचा निर्णय माझ्यासाठी घेतलाय. माझ्या कामाचं स्वरूप पाहता मला बाहेरगावी जाणं शक्य नव्हतं. अभिनय क्षेत्रात जेव्हा आपण करिअर म्हणून करतो तेव्हा हा प्रवास खूपच अनिश्चित असतो. त्यामुळे भारतात राहून जास्त संधी उपलब्ध होतील असं मला वाटलं. याशिवाय मी नवीन व्यवसायसुद्धा सुरू केलेला आहे. या पार्श्वभूमीवर त्याने हा निर्णय घेतला. थाटामाटात लग्न झाल्यावर अभिनेत्री नवऱ्यासह तिच्या सासरी बेंगळुरूला गेली होती. या ठिकाणी तिचं मोठ्या प्रमाणात स्वागत करण्यात आलं. रेश्माच्या स्वागतासाठी संपूर्ण घरात सुंदर अशी फुलांची सजावट आणि आकर्षक विद्युत रोषणाई करण्यात आली होती. अशा प्रकारे भव्य स्वागत केल्यामुळे रेश्माने सुद्धा सासरच्या लोकांचे आभार मानलेले आहे. दरम्यान थाटात लग्न सोहळा पार पडल्यावर आता रेश्मा पुन्हा एकदा सेटवर रुजू झालेली आहे. सध्या ती घरोघरी मातीच्या चुली या मालिकेत जानकी हे पात्र साकारत आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.